दोन था था पर ते अडीच वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या कोर्टाने म्हणजे न्यायालय सांगितलंय की तुमच्या हे चार महिन्यामध्ये घेण्यात याव्यात काय सांगायचं त्या संदर्भात जर न्यायालयाने सांगितलंच असेल तर त्या घ्याव्याच लागतील आतापर्यंत त्या का टाळण्यात आल्या याचं उत्तर कोणाकडे नाही पण त्याच्यामुळे लोकशाहीचा पाया कमकुवत होतो आपल्या लक्षातच येत नाही कारण का आपल्याकडे आप पार्लमेंटरी सिस्टम ऑफ डेमोक्रेसी त्रिस्तरीय रचना आपल्या लोकशाहीत आहे जिल्हा परिषद ग्रामपंचायत विधानसभा लोकसभा अशा पद्धतीने आपण वरती जातो पण खालचा स्तरच नाहीसा करून टाकला आपण हो। त्याच्यामुळे प्रचंड भ्रष्टाचाराला सामोरे जावं लागलं आज ठाण्याचा विचार केला तर ठाण्यामधल्या अनेक समस्या गंभीर होत चालल्यात पाण्याची समस्या कचऱ्याची समस्या उत्तर द्यायला कोणीच नाही जाणून टक्के या जाणून बुजूनच त्या लांबवल्या होत्या कारण का निर्णय प्रक्रियेमध्ये मध्यस्थी कोणीच नाही कमिशनर आणि म्हणजे मुख्याधिकारी आणि कमिशनर आणि थेट मंत्रालय नगरसेवकांच्या माध्यमातून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना वाटतं हो ती मिळतोच तो तुम मिळतोच लोकांची पटकन होतात नगरसेवक दैनंदिन कामांमध्ये लक्ष घालतो एक वाट सांभाळतो एक भाग परभाग सांभाळतो एक भाग सांभाळतो